नमस्कार मित्रांनो, कायद्याच्या विविध अंगाने विविध माहिती देणाऱ्या या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो विषय आहे चार्जशीट म्हणजे आरोपपत्र. आरोपपत्र म्हणजे काय असतं, कधी दाखल केलं जातं, त्यात नमूद काय असतात गोष्टी, हे आपण आज या व्हिडिओच्या द्वारे समजून घेऊया. आणि असे विविध आणि नाम नाविन्यपूर्ण व्हिडिओ माहिती करण्याकरता माझ्या या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट देत राहा. आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघूया की चार्जशीट चार्जशीटचा विचार करताना पहिल्यांदा काय येईल तर केस. तर केस दाखल कशी होती? तर केस दाखल दोन प्रकारे होते. एक म्हणजे संबंधित व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि तिकडचा जो ड्युटी ऑफिसर म्हणजे कर्तव्य अधिकारी असतो त्याच्यासमोर की फलाना फलाना व्यक्ती यांनी असा असा गुन्हा केलेला आहे आणि गुन्हा केला आहे आणि तो दखलपात्र गुन्हा आहे असं जाणीव करून देतो आणि हा आरोप हा ड्युटी ऑफिसर मान्य करतो आणि तिथे तो तो गुन्हा गुन्हा नोंदवला जातो. म्हणजे कोण नोंदवतो? पोलीस स्टेशनचा कर्तव्य अधिकारी तो गुन्हा नोंदवतात. हा एक प्रकार झाला. क्रमांक दोन, दंडाधिकाऱ्याच्या आदेशाने सुद्धा गुन्हा नोंदवला जातो. म्हणजे एखादा याचिकाकर्त्याने सी आर पी सीच्या कलम वन फिफ्टी सिक्स थ्री अन्वये तक्रार दाखल केली, त्याला असं वाटतं की हा संबंधित पोलीस ठाणे आपल्याला काय धूप लागू देत नाही आणि तक्रारच घेत नाही. मग तो काय करतो, त्याला न्यायदंडाधिकारीकडे जाण्याची एक शॉर्टकट उपलब्ध आहे. मग तिथे त्यांनी केस केली की बाबा असं असं आहे, फलाना फलाना पोलीस स्टेशन आहे आणि दखलपात्र गुन्हा घडलेला आहे. तर दखलपात्र गुन्हा घडला आहे पण ते गुन्हा दाखल करत नाहीयेत, तर दंडाधिकारी संबंधित जी काय घडलेली घटना आहे ती बघत संबंधित पोलीस स्टेशनला तसा आदेश दंडाधिकारी देतो की गुन्हा दाखल करून घ्या. आता काय होतं, केस म्हणजे गुन्हा दाखल होतो, केस नोंदवली जाते तेव्हा कायद्यानुसार आरोपीला एक प्रत दिली जाते, बाबा हे घे, बाबा तुझ्या विरुद्ध फलाना फलाना व्यक्तीने आरोप केलेला आहे की तू हा असा असा गुन्हा केलेला आहे. कारण पुढे पण त्याला त्याचा वकील नेमण्याचा, त्याला पण त्याचा बचाव करण्याची संधी मिळायला पाहिजे. कॉपी दिली. नंतर हे प्रकरण एका विशिष्ट पोलीस अधिकाऱ्याला तपास अधिकारी म्हणून सोपवलं जातं. म्हणजे सिनियर इन्स्पेक्टर किंवा त्या संबंधित पोलीस स्टेशन जो मोठा असेल तर त्यातला जो एक संबंधित अधिकारी तो हे या पोलिसाला, हे त्या पोलिसाला, या या अधिकाऱ्याला असं त्या केसच्या नुसार त्या त्या पोलीस अधिकाऱ्याच्या अनुभवानुसार त्याच्याकडे तो सोपवत जातो.
आणि मग तो संबंधित पोलीस अधिकारी काय करतो, त्याचा तपास करतो. <clears throat> संबंधित तपास अधिकारी आपला तपास पूर्ण करतो तेव्हा तो एक पोलिसांचा अहवाल तयार करतो. तो अहवाल त्याला दंडाधिकाऱ्यांच्या समोर सादर करावा लागतो. आता तपास अधिकारी जो आहे म्हणजे पोलीस अधिकाऱ्याला असं आढळून आलं की बाबा आरोपी विरुद्ध या खटल्यात कोणतेही कारण नाही, काही पुरावे नाही किंवा खोटं आहे, तर त्याची ते निरीक्षणं आणि कागदपत्र अंतिम रिपोर्ट म्हणजे अंतिम अहवालासह सादर करून टाकतो. पण जेव्हा पोलीस अधिकाऱ्याला असं लक्षात येतं की सदर आरोपीने खरोखरच गुन्हा केलाय आणि केस त्याच्या विरुद्ध सिद्ध होऊ शकते आणि तेवढे ठोस पुरावे आहेत, तर ते काय पुरावे आहेत आणि ते संपन्न त्याचा काय तपास आहे या संदर्भात तो सर्व गोष्टी लिहून एक आरोपपत्र दाखल करतो. त्या आरोपपत्राला चार्जशीट म्हणतात. म्हणजे चार्जशीट काय, तर पोलीस अधिकाऱ्याने पूर्ण तपासांती नक्की केलं की बाबा ह्यांनी गुन्हा केलेला आहे आणि ह्यांनी का गुन्हा केला, ते अशा अशा गोष्टीमुळे केलेला वाटतो, असे असे पुरावे आहेत, विटनेस आहेत आणि हा गुन्हा घडल्याचं लक्षात आलेलं आहे आणि असे असे कलम त्याला लागू होतात. म्हणजे हे जेव्हा किस केस सिद्ध करण्याकरता पुरावे आहेत असं ते लिहिलं जातं, ते काय काय आहे ते लिहिलं जातं, म्हणजे आरोपपत्र दाखल केलं जातं. त्यानंतर न्यायालयात त्या प्रकरणाची खऱ्या अर्थाने सुनावणी सुरू होते. तिथपर्यंत तारखाच पडत असतात. न्यायालयात पुढची तारीख, न्यायालयात वॉरंट काढा, ते वॉरंट आला तारीख, हे कुठपर्यंत, जिथपर्यंत चार्जशीट फाईल केली जाणार नाही, कारण चार्जशीट फाईल केल्याशिवाय तो आरोपच काय काय ते कळत नाही, तिथपर्यंत डिफेन्स काय करणार. आता चार्जशीटमध्ये घटक काय बघूया. चार्जशीट मधला घटक काय, तर आरोपीचं नाव, वय, पत्ता, व्यवसाय, संपर्क क्रमांक, तक्रारदाराचं नाव, वय, पत्ता, व्यवसाय, त्याचा संपर्क क्रमांक, साक्षीदारांचं नाव, वय, पत्ता, नोंदवल्या गुन्ह्याचं म्हणजे जो काही गुन्हा घडला त्याचं ठिकाण, त्या ठिकाण, त्याची तारीख, त्याची वेळ. नंतर भारतीय दंडसंहितेप्रमाणे कुठची कलम संबंधित घटनांना लागू आहेत ती कलम. नंतर आरोपीच्या अटकेची तारीख आणि वेळ, तर आरोपी जे अटकपूर्व जामीन घेतला असेल तर त्याचा तपशील. आणि अशा प्रकरणांमध्ये समजा काही शारीरिक हानी झाली असेल तर वैद्यकीय रिपोर्ट, तो अहवाल काय म्हणतो तो त्यात अंतर्भूत केला जातो. आता चार्जशीटबद्दल बोलायचं झालं तर I P C सेक्शनमध्ये, खास करून I P सीमध्ये दहा वर्षापेक्षा जास्त जेव्हा शिक्षा असते किंवा फाशीची शिक्षा असते, असे जे आरोपपत्र आहे ते नव्वद दिवसाच्या आत पूर्ण करावं लागतं. म्हणजे चार्जशीट किती दिवसात फाईल करावं लागते? नाईन्टी डेजमध्ये. जेव्हा शिक्षा दहा वर्षावरील किंवा फाशीची अशी गंभीर स्वरूपाची आरोप असेल तर नव्वद दिवसात त्याला दाखल करावं लागतं. आणि जर दहा वर्षाखालील असेल तर तपास अधिकाऱ्याला त्याचा तपास त्याचा तपास दहा दिवसाच्यात संपवावा लागतो. आणि काय बाबा तो चार्जशीट चार्जशीट फाईल केली का, का नाही केली? कारण दहा वर्षापेक्षा कमी शिक्षा असेल तर दहा दिवसात त्याला आरोपपत्र नक्की करावं लागतं. आता वरील कालावधीत म्हणजे दहा वर्षाखालील आहे तर दहा दिवसापर्यंत आणि दहा वर्षावरील शिक्षा असेल, फाशीची शिक्षा असेल तर नव्वद दिवसापर्यंत पोलीस त्याला पोलीस कोठडीत ठेवू शकतात. त्याच्या त्याचा पूर्णपणे तपास first grade, second grade, third grade वापरून त्याच्याकडनं काय उकलून काढता येईल तो उकलून काढू शकतात आणि तपास योग्य तऱ्हेने मार्गास लावू शकतात. पोलिसांनी वरील मर्यादा ओलांडली की आरोपी सीआरपीसी कलम वन सिक्स्टी सेवन बी नुसार जामीन मागू शकतो. त्यामुळे आरोपपत्र हे फार महत्त्वाचा घटक आहे. आरोपपत्रात दोषमुक्त होण्यासाठी किंवा शिक्षा होण्यासाठी कोणत्याही फौजदारी खटल्यात एक महत्त्वाचा आधार असतो. मला वाटतं चार्जशीटच्या संदर्भात म्हणजेच आरोपपत्राच्या संदर्भात थोडक्या शब्दात तुम्हाला कळेल असं मी तुम्हाला सांगितलंय. अधिक माहिती जर घ्यायची असेल, ज्याला फौजदारी कायदा म्हणतो आपण, तर तुम्ही माझं नक्कीच पुस्तक वाचू शकता. पोलीस कायदा अटक हे माझं या विषयातलं पुस्तक नक्कीच उपलब्ध आहे. आणि अशीच रंजक आणि माहितीपूर्ण जर माहिती जर पाहिजे असेल तर माझ्या व्हिडिओज हे नक्कीच ऐकत राहा, कारण असेच लहान लहान आणि वेगवेगळे कायदे किंवा माहिती तुम्हाला मी देतच असतो आणि यापुढे देत राहीन. जर आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इन्स्टाला फॉलो करायला विसरू नका. आणि असाच रंजक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पुढचा येईस तर आता आपण इथेच विराम घेऊया. तिथपर्यंत नमस्कार, धन्यवाद, जय हिंद.